आमदार कोण आहेत?
महेश शिंदे.
बरं, कसा आमदार कसा आहे ते?
आमदार चांगले आहेत.
चांगला आहे. आणि ते दुसरे शशिकांत शिंदे कसे आहेत?
ते पण चांगलेच आहेत. आता सरकारच पळवापळवीच आहे म्हटल्यानं आपलं तर काय झालं?
अच्छा, सरकारच पळवापळवीचं.
हो, मग काय तेव्हा.
बरं, मालाला भाव बर.
नाही.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे satara जिल्ह्यातील कोरेगाव मतदारसंघामध्ये. दरुज नावाचं हे गाव आहे आणि या ठिकाणी आज बाजार आहे. तर शुक्रवार आहे आणि आठवडी बाजार आहे. या बाजारामध्ये मी आलेलो आहे, शेतकऱ्यांसोबत मी गप्पा मारणार आहे. तर काका, तुमचं नाव सांगा.
मारुत्या पबरकडे.
बर बर, कडे पाहुणे जात तुम्ही आमचे. बर, तर मला सांगा की शेतकऱ्यांसाठी सरकार काय करतंय असं वाटतंय का हो?
नाही करेल काय.
नाही करत.
नाही करेल.
काय शेत हे टमाट्याला भाव कसा आहे आता?
टमाट्याला काय 20 रुपये.
बर, किती किती पाहिजे भाव तुम्हाला वाटतंय?
अहो, 30 ते 35 रुपये पाहिजे.
बर बर, हे एवढा दर कशामुळे कमी आहे, म्हणजे काय कारण याला वाटतंय?
काय आता काय कारण काय सांगावं.
बर, हे सरकार तर म्हणतंय आमचं सरकार शेतकऱ्याचं सरकार आहे, आपलं सरकार म्हणतंय, गतिमान सरकार म्हणतंय.
अहो, कशा सरकार आहे? शेतकऱ्याला दरच नाही ना, मालाला दरच नाही.
बर, बाकीच्या मालाला कसा दर आहे? सोयाबीन वगैरे हे ते?
सोयाबीनचं आता काय माहिती, अजून निघालं नाही सोयाबीन ना, निघाले शेवट.
बर बर बर, तिथले आमदार कोण आहेत?
महेश शिंदे.
बर, कसा आमदार कसा आहे ते?
आमदार चांगले आहेत.
चांगला आहे. आणि ते दुसरे शशिकांत शिंदे कसे आहेत?
ते पण चांगलेच आहेत.
दोन्ही बी आमदार चांगले आहेत.
त्याला काय आता, दोन्ही आमदार चांगले आहेत, दोन्ही गावचे आहेत.
बर, पण आता हे शशिकांत शिंदे जे आमदार आहेत ते त्या शरद पवारांबरोबर प्रामाणिक राहिले, ते पळून गेले नाहीत अजित पवारांबरोबर. तुमच्या महेश शिंदे उद्धव ठाकरेच्या पार्टीतनं निवडून आले आणि पळून गेले, त्यांना गदार खोके बहादर म्हणतात. मग ते काय वाटतं दोघांमध्ये असं?
काय असं चालणार की राजकारण आहे म्हणजे असं चालणारच ना.
बर, पण हे असं चांगलं वाटतं का असलं पळवा पळवी फोडाफोडी?
हं. आता काय सरकारच पळवापळवीच आहे म्हटल्यानं आपलं तर काय झालं?
अच्छा, सरकारच पळवा पळवीचं.
हो, मग काय तेव्हा.
बर बर, हे आपले एकनाथ शिंदे बी आपल्या satara जिल्ह्याचेच आहेत.
मग
satara जिल्ह्यासाठी काय करतायत का ते?
करतात की.
काय केलं?
केले रस्तं उद्योग.
हा, बर. आणि शेतकऱ्यांसाठी काय त्यांनी केलं का?
नाही, शेतकऱ्याला नाही काय केलं.
एकनाथ शिंदेनी शेतकऱ्यांसाठी नाही केलं?
नाही नाही.
बर, शेतकऱ्यांच्या काय समस्या आहेत की ज्या सरकारमुळं म्हणजे सुटायला पाहिजेत, असं काय वाटतं तुम्हाला?
आता काय सांगावं आता? काय सांगावं आता?
बर, कर्जमाफी वगैरे नाही झाली?
नाही झाली ना. नाही.
शेतमालाला भाव?
नाही.
बर, धन्यवाद. आपण बघितलं की शेतमालाला भाव नाही, कर्जमाफी नाही, शेतकरी नाराज आहे.